नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात द्राक्षेती कशी करावी ह्या जो आपला संवाद चालू आहे त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, पावसाळी वातावरण येतंय, लवकर मान्सून येतोय. अजून आपल्या बागांचे 60 दिवस झाले नाहीत. यंदाचे बागाही लेट फुटल्या अति टेम्परेचरमुळं. आपण काल बघितलं की दिल्लीपर्यंत सुद्धा 52 डिग्री सेंटीग्रेड तापमान गेलं. राजस्थानमध्ये प्रचंड टेम्परेचर वाढत गेलं आणि आपल्या भागात सुद्धा यंदा टेम्परेचरनं कहर केला, जेणेकरून द्राक्ष बागासुद्धा पाणी मारून सुद्धा फुटल्या नाहीत. त्यासाठी झाडं लागवा, झाडं जगवा. ज्या कत्तली झाडाच्या व्हायला लागली त्या थांबवा, किमान आपण तरी करायचं बंद करा. बागायतदार बंधूंनो, मान्सून लवकर येतोय, मान्सून लवकर येतोय, बागा लेट फुटल्या, पाणी नियोजन आपल्या हातात नाही आहे आणि पाणी नियोजन केल्याशिवाय बागेचं सूक्ष्मघन निर्मिती होत नाही आहे. तर अशा वेळी काय काळजी घ्यावी ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रशिक्षणामध्ये बोललोय, शिकवलेत, तरी सुद्धा जास्तीत जास्त जणांना ही माहिती नाही आहे, त्यांना माहिती करून देण्यासाठी चॅनल जास्तीत शेअर करा, सबस्क्राईब करा. बागायतदार बंधूंनो, एकच काळजी घ्या, पाऊस पडणारच आहे, जमीन ओली होणार आहे, आपल्या हातात पाणी नियोजन राहणार नाही आहे. अशा वेळी बागेत तणनाशकांचा वापर करा. 60 दिवस झाले असतील तर 60 दिवसाच्या अगोदर तणनाशकाचा वापर बागेत करू नका. पुन्हा तण जाळून टाकली म्हणजे गर्भनिर्मितीच्या काळात किंवा 70 दिवसापर्यंतच्या काळातला हा सगळा आपला हा सब्जेक्ट आहे. जर पाऊसकाळ झाला असेल, पाऊस पडत असेल, 60 दिवस झाले नसतील, 50 दिवस झाले असतील तरी बागेत तणनाशक द्या. कारण अशा वेळी त्या बागेत त्या तणांच्या मुळ्या ज्या जमिनीपर्यंत गेलेल्या, खालवर गेलेल्या असतात, तिथं एक मोकळं वातावरण निर्माण होईल आणि असलेलं पाणी लिचआउट होऊन जास्त जाण्याचा फायदा होऊन जाईल. एक त्याचवेळी बाग वापशात कशी राहील ह्यासाठी आंतरमशागत करता आली, शक्य झाली तर आंतरमशागत थोडीशी करून घ्या. ह्याच वेळी बागेत 0-0-50 किंवा सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फर ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. त्यात थोडासा अमोनियम मॉलिब्डेनम वापरला तरी चालेल. त्याचवेळी 0-52-34 प्लस सल्फर ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. तेही जास्तीत जास्त एकरी 5 किलोपेक्षा जास्त नको. पण 0-52-34 प्लस सल्फरची स्प्रे, 0-0-50 प्लस सल्फरचे स्प्रे ह्या फवारण्या मात्र नेमकेपणानं द्यायचा प्रयत्न करा.
बागायतदार बंधूंनो, अत्यंत छोटी आणि साधी ट्रिक मी आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. पण ह्या पावसाळी वातावरणाला सुद्धा भिवून न जाता, घाबरून न जाता व्यवस्थितपणानं आपण काम करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ह्या वातावरणात सुद्धा सूक्ष्मघड निर्मिती अत्यंत चांगल्या पद्धतीची होते आणि होतेच होते, हे ह्या संवादातून मी आपणाशी सांगण्याचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा विनंती करतो की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.